नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता ईश्वरी मात्र देवीच्या मंदिरात आलेली असते. आता खूप टेन्शनमध्ये असते. तर गुरुजी विचारते की काय आहे, मनामध्ये कसली भीती आहे आणि ठीक आहे तू नको सांगू, परंतु आता जी काही मनातील इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि शंकेचं निवारण होण्यासाठी तू येथे एक घंटा बांध. तेव्हा आता गुरुजी तिला घंटा बांधायला सांगतात. नंतर आता अर्णव इकडे सुप्रियाकडे येतो आणि ईश्वरीच्या पार्टनरबद्दल काय अपेक्षा होते हे विचारत असतो. तेव्हा आता सुप्रिया अगदी अर्णवला विचारते की अरे तू आता हे का विचारतो बरं, म्हणजे तुम्ही लग्न झाल्यानंतर हे का विचारतात असं मात्र ती विचारते. त्यानंतर आता अर्णवला धक्काच बसतो. त्यानंतर आता अर्णव त्याचं चेकबुक शोधत असतो. चेकबुक काही सापडत नाही म्हणून तो कपाटात उचकतो आणि जेव्हा ड्रॉवर उचकायला जातो तेव्हा तेथे आता त्याला सुप्रिया आणि राजनचा फोटो सापडतो. आणि आता मात्र फोटो जेव्हा पाहतो तर अर्णवच्या पायाखालची जमीन हरक सरकते. अर्णव म्हणतो की काय, हे माझ्या बाबांचा फोटो आणि मिस इंदोरच्या आईचा फोटो एकत्र. तेवढ्यात मात्र आता तो फोटो बघत असताना आता जी काही रेकॉर्डिंग तिने आईला पाठवलेली आहे तर ती ईश्वरीचा मोबाईल खाली पडतो आणि ती रेकॉर्डिंग ऑन होते आणि आता मात्र ती सगळी काही रेकॉर्डिंग अर्णवला ऐकू जाते आणि त्याच वेळेस तेथे आता ईश्वरी धावतच येते. तेव्हा आता ईश्वरी हे सर्व पाहते आणि ईश्वरीला आता धक्काच बसतो. ईश्वरी खूप रडत असते. तर अर्णव ईश्वरीला शांत राहायला सांगतो, म्हणजे तू तुझ्या आईच्यासाठी आता हा सगळं काही भूतकाळ लपून ठेवला, तुझ्या आईमुळे माझ्या आईचा जीव गेला. तर आता ईश्वरी नाही नाही करत असते. तर मित्रांनो, आता अर्णवचा हा गैरसमज ईश्वरी कसा दूर करेल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.